हाय, हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्लॉगची सुरुवात करूया माझ्या इशूपासून. सो तिचा असा गोंडसचा चेहरा बघितला ना सकाळी सकाळी, तर माझा दिवस तर खूप छान जातो. आणि आज जरा मी लेटच उठले होते आणि जशी आंघोळ करून येत नाही तोपर्यंत माझी इशूही उठली होती. आणि आज मी let याच्यासाठी उठले होते कारण यक्षला मला स्कूलला पाठवायचं नव्हतं. ॲक्च्युली त्यांची होती फील्ड ट्रिप आणि फील्ड ट्रिपवरती त्याला पोचवायला आम्हालाच जायचं होतं, म्हणजे पॅरेंट्सलाच पोचवायचं होतं आणि घ्यायलाही पॅरेंट्सलाच जायचं होतं. सो तिथं पोचवायला कोणीच नव्हतं त्याला, का तर हेही ऑफिसला निघून गेले होते आणि माझं ऑफिस होतं आणि त्यांचा रिपोर्टिंग टाईम होता 8:30 आणि घ्यायला परत 11:30 12ला जायचं होतं आणि इथून ते बरंच अर्ध्या तासावर होतं. सो हिलाही घेऊन जाणं, परत त्याला घ्यायला आणि सोडायला जाणं नव्हतं शक्य होणार मला. सो आम्ही ठरवलं होतं की आम्ही त्याला नाही पाठवणार, बट त्याला आम्ही तसं काही सांगितलं नव्हतं की तुला पाठवणार नाही आहे. त्याला मी जस्ट सांगितलं होतं की तुला सुट्टी आहे म्हणून तो निवांत झोपला होता. कारण त्याला जर सांगितलं असतं की बाबा तुला पाठवत नाही आहे, तर तो बोलला असता की नाही मला जायचं आहे वगैरे. कारण तो खूप एक्सायटेड होता जेव्हा टीचरने त्यांना सांगितलेलं होतं की हां तुमची फील्ड ट्रिप जाणार आहे असं वगैरे. तो मला कालच स्कूलमधून येऊन सांगत होता, मम्मा आमची फील्ड ट्रिप वगैरे जाणार आहे असं म्हणून. सो हे असं होतंच आणि थोडा काही वेळेस असं करावं लागतं, कारण आपल्यालाही मॅनेजेबल नसतं तेव्हा हे सगळं असं करावंच लागतं मुलांसाठी. सो मग काय, मी माझी इकडे भाजी वगैरे टाकून घेतली, का तर माझंही ऑफिस होतं, म्हटलं चला थोडेसे कामं आवरून घेऊया. मग काय मी इशूला घेऊन बेडरूममध्ये गेली, खूप वेळ झाला होता, म्हटलं चला यक्षलाही उठवूया तोपर्यंत. मग काय तिला घेऊन आली तर ती कॅमेऱ्यात खूप छान बघत होती, म्हणून थोडासा कॅमेरा वगैरे फिरवला. तिला असं वाटत होतं की अरे हे काय चाललं आहे. मग नंतरून मी इथे बेड वगैरे आवरून घेतला, त्याला आवाज देत होती बट तो काही उठत नव्हता. नंतरून त्याला म्हटलं उठ बाबा उठ, का तर मला ऑफिस होतं आणि मला त्याची आंघोळ वगैरे करायची होती. म्हटलं लवकर त्याची आंघोळ वगैरे करून घेते, बट तो काही ऐकतच नव्हता. इथे माझ्या मांडीवरती रेंगाळत होता रेंगाळत होता. मग त्याला उठवत होते उठवत होते, त्याचं डोकं वगैरे चोळत होते, बट तो ऐकत नव्हता. मला सुट्टी आहे ना मम्मा, तू कशाला मला उठवते, असं काहीतरी चाललेलं त्याचं. सो तरी त्याला म्हटलं बाबा की चल, आणि इकडे बोलतो मला मच्छर चावला आहे पाठीला. म्हटलं दाखव कुठे चावला आहे. मग तेच मी बघत होते आणि त्याला काही मच्छर वगैरे चावलेला नव्हता, बट तरीही त्याला उठायचं नव्हतं म्हणून काहीतरी नाटकं देत होता. आणि मी त्याला सांगत होते बघ ही केव्हाची उठली आणि तू अजूनही उठत नाही आहेस म्हणून. आणि इथे बोलत होता की हां मम्मा तू मला तिच्यासारखं घे हां आणि असं कर तसं कर, आणि तिच्याशी तसं खेळत होता तिकडे जाऊन. सो म्हटलं ठीक आहे, आज थोडा वेळही होता तर त्यांच्याबरोबर वेळ घालवला मग थोडा वेळ. मग त्याला म्हटलं उठ उठ, तर उठत नव्हता. मी माझी कामं करायला लागले तर, आणि इशू माझी खेळत होती. नंतर जसा तसा उठला, मग काय तो उठला म्हणून मग मी माझ्या कामांना आले. चपात्या बाकी होत्या, चपात्या करून घेतल्या, का तर तो तिला तिकडे खेळवत होता आणि तो जागी असला की जरा बरं असतं, तो बघून घेतो तिच्याकडे. सो मला एवढं काही बघावं लागत नाही तिच्याकडे. आणि मग ते दोघं खेळत होते तोपर्यंत म्हटलं चला पटापट आपलं हे चपात्यांचं काम आटपून घेऊया, जेणेकरून मग आपल्यालाही लॉग इन आहे आणि त्यालाही भूक लागून जाते. ऑलरेडी तो खूप लेट उठला होता. नंतरून ब्रश वगैरे करून आंघोळ वगैरे करून म्हटलं याला भूकच लागेल. सो त्याच्यामुळे मी इकडे चपात्या वगैरे करून घेत होती आणि इशूचं जेवणही माझं बनवायचं बाकी होतं. ती एक वेळेस झोपते मध्ये, सो त्याच्यामुळे मी तिचं जेवण लगेच नाही बनवत, का तर थोडंसं कोमट असलं म्हणजे तिचाही गळा वगैरे शेकला जातो, छाती शेकली जाते. सो त्याच्यामुळे थोडं कोमट खाऊ घालते, तर ती उठल्यावरच मी बनवते जेव्हा सेकंड टाईम ती उठते. आणि इकडे मी त्याला सांगितलं होतं की तिला जा जरा बाहेर खेळव. सो तो तिला बाहेर खेळवत होता, इकडे तिकडे करत होता. तोपर्यंत मग मी माझ्या झाडांना छान असं पाणी टाकून घेतलं आणि ती थोडी किरकिर करत होती, थोडंसं तिच्याबरोबरही खेळत होते. मग काय तो तिला असं घरात परत घेऊन आला, बोलतो की बस मम्मा आता मी तिला घरात आणतो. मग त्याने तिला घरात आणलं, तोपर्यंत मी माझं ऑफिसचं काम स्टार्ट केलं होतं, कारण 10:30 10:45 होऊन गेले होते, ऑलरेडी लेटच झालं होतं थोडंसं करायला. बट ती काही ऐकत नव्हती. मग म्हटलं चला तिला झोक्यात घालूया. मग तिला झोक्यात वगैरे घातलं, मी माझं ऑफिसचं काम वगैरे स्टार्ट केलं. तिचं जेवण तर बनवायचं बाकीच होतं. ती आता झोपली होती म्हणजे ती थोड्या वेळाने उठणार होती, 15-20 मिनटंच झोपते. मग मी इकडे किचनमध्ये आले, इकडे तिचं बनवायला लागले, का तर ते बनवून थंड व्हायलाही वेळ लागतो. नंतर म्हटलं तिला खाऊ वगैरे घालून तिची मालिश वगैरे करून तिला झोपी घालूया नंतरून थोड्या वेळाने. सो त्याच्यासाठी मी इकडे बनवत होते. सो आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.